नमस्कार. लग्नाची बेडी मालिकेच्या सत्तावीस जूनच्या भागामध्ये भयानक ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. वटपौर्णिमेसाठी आता सिंधूची तयारी चालू असते. सिंधूला साडी दिलेली असते, ती साडी आता सिंधू घालणार असते, परंतु मधुने त्या साडीवर असं केमिकल टाकलं असतं की त्या केमिकलनी त्या साडीचा रंग पूर्ण पांढराच होऊन जातो. त्यावर साडी ज्यावेळी सिंधू घालते त्यावेळेस साडी तर व्यवस्थित असते, परंतु जसं जसं वेळ जाईल तसं तसं साडीचा कलर जाऊन ती साडी पूर्ण पांढरी पडते. त्यावर सिंधू चक्क घाबरताना बोलते, या पांढऱ्या फक साडीवर मी कशी वटसावित्री करणार आणि घरातले मला काय बोलतील, हा खूप मोठा अपशकून आहे. आणि सिंधूचं हे बोलणं ऐकून आता राघवसुद्धा चिंतेत पडतो. राघव इकडे तिकडे बघू लागतो. तेवढ्यातच राघवला तिथे ताटामध्ये सगळे कलर मिक्स असे कलर दिसतात आणि ते कलरफुल राघव हातात घेतो आणि ते सर्व कलर सिंधूच्या अंगावरती टाकतो. तसेच साडी आता कलरफुल होते आणि त्यांची वटसावित्रीची पौर्णिमा वटपौर्णिमासुद्धा अशीच कलरफुल होते. आणि हा मस्त सीन पाहून राणीच्या मात्र कपाळावर चांगल्याच अट्या आलेल्या असतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला? आणि राघव सिंधू हे दोघे हळूहळू जवळ येत आहेत, तर सिंधूसुद्धा आता तिचं खरं रूप म्हणजे ती खरीच सिंधू आहे हे सर्व सत्य राघवला लवकरच सांगणार आहे. तर तो भागसुद्धा नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत पहा.